आजकाल टीव्हीवर बऱ्याच चॅनलवरती कौटुंबिक मालिका चालू असतात. सासू सून यांची भांडणं, घरातले अंतर्गत कलह आणि काही नाही मिळालं तर विवाहबाह्य संबंध या तीन गोष्टींवरती मालिका बनवली जाते. निर्माता आणि चॅनलला रग्गड पैसा मिळतो. अशा प्रकारच्या मालिका बघणारा प्रेक्षक वर्गही मोठा आहे. मग या मालिकांमध्ये कोण कोणाशी कसं वागतं हा चर्चेचा विषय ठरतो तो म्हणजे भिशी आणि किटी पार्टीजमध्ये. पण या मालिकांना डेली सोप का म्हणतात हा प्रश्न तुम्हाला कधी पडलाय का? आम्हाला पडला. मग या प्रश्नाच्या शोधात आम्ही निघालो आणि माहिती मिळाली ती अतिशय रंजक होती. तर जाणून घेऊया ती माहिती. नमस्कार, मी श्रद्धा, तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचा. टीव्हीवर सुरू असलेल्या घरगुती मुद्द्यावर मालिकांना इंग्रजीत सोप ऑपेरा असं म्हणतात. या सोप ऑपेराची सुरुवात एकोणीसशे तीसच्या दशकात रेडिओ चॅनल चालवणाऱ्या काही व्यक्तींनी जाहिरातीच्या माध्यमातून मिळणारा पैसा कसा वाढेल यासाठी प्रयत्नशील होते. मग त्यांच्या डोक्यात एक सुपीक कल्पना आली. जर आपण घरगुती वस्तू विकणाऱ्या उद्योगधंद्यांना जाहिरात म्हणून घेतलं तर आपल्याला चार पैसेही मिळतील आणि उद्योगधंद्यांना जाहिरातीमार्फत आपले उत्पादन लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मदत होईल. रेडिओद्वारे जाहिरात हे उद्योगधंद्यांना नवीन होतं. सुरुवातीला रेडिओ चॅनलला उद्योगांना जाहिराती देण्यासाठी जाहिरातीचे परिणाम कशा प्रकारे होतील हे पटवून द्यायला लागलं. कारण बहुतांश लोक रेडिओ दुपारी ऐकायचे आणि स्त्रिया त्या काळी घर सांभाळायच्या. स्त्रियांचा दुपारी रेडिओ ऐकण्याकडे कल जास्त होता. हा मुद्दा त्यांनी उद्योगांना समजावून सांगितला. प्रॉक्टर आणि गॅम्बल यांनी रोज रेडिओवर लागणाऱ्या मालिकांमध्ये एक मोठा साबणाच्या पावडरची जाहिरात केली. जाहिरात ऐकून स्त्रियांनी ही पावडर खरेदी करायला सुरुवात केली आणि जाहिरातीचा परिणाम बघून इतर रेडिओ चॅनल आपल्या कार्यक्रमात जाहिराती सुरू केल्या. कालांतराने रेडिओचे कार्यक्रम या जाहिरातींसाठी ओळखले जाऊ लागले आणि या साबणाच्या जाहिरातीचा मोठा परिणाम कार्यक्रमात होत असल्यामुळे या कार्यक्रमांना नाव पडलं सोप ऑपेरा. पहिला सोप ऑपेरा बनवण्याचं श्रेय जातं अर्ना फिलिप्स या नायिकेला. पेटंट ड्रीम्स नावाची मालिका तिने एकोणीसशे तीस साली सीजीएन या शिकागो स्थित रेडिओ स्टेशनसाठी बनवली. मालिका प्रचंड लोकप्रिय झाली. सोप ऑपेरा हे नाव पहिल्यांदा वापरलं गेलं ते एकोणीसशे एकोणचाळीस मध्ये लॉस एंजेलिस टाइम्स आणि न्यूयॉर्क टाइम्स या वृत्तपत्रांमध्ये पहिल्यांदा मालिकेचा उल्लेख सोप ऑपेरा म्हणून केला गेला. साबण कंपन्यांनी मालिकांमध्ये आपल्या जाहिराती दाखवणं काही सोडलं नाही. कालांतराने सौंदर्य प्रसाधने, स्त्रियांच्या दैनंदिन वापरातील वस्तू शिवाय मसाले यांच्या जाहिरातींमध्ये शिरकाव होत गेला. आजही जेव्हा मालिका बघितल्या जातात त्यामध्ये जो ब्रेक असतो त्या ब्रेकमध्ये जास्तीत जास्त जाहिराती या स्त्रियांना आकर्षित करणाऱ्या उत्पादनांविषयी असतात. जर आता तुमच्या घरातल्या स्त्रीने तुम्हाला काही मागितलं तर तुमच्या लक्षात येईल की या मागणी पाठीमागे पुरवठादाराचा जेवढा हात आहे तेवढाच मालिकेचा पण आहे. जाहिरातीमुळे झालेले मालिकेचे बार्शीकरण ची स्टोरी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवरती नवे असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.